आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुक्यातील 50 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण 16 एप्रिल रोजी शासकीय गोदामात होणार - तहसीलदार प्रशांत पाटील. ग्रामविकास व जलसंधारण विभागाच्या अधिसूचनेनुसार बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील 50 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांची आरक्षण निश्चित करायचे आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचे कलम 30 अन्वये तसेच मुंबई ग्रामपंचायत निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार सन 2025 ते 2030 दरम्यान संग्रामपूर तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण सभा 16 एप्रिल 2025 रोजी संग्रामपूर येथील शासकीय गोडाऊन कार्यालय येथे होणार आहे. महाराष्ट्र अधिनियमचे ग्रामपंचायत कलम 30 अन्वये तसेच मुंबई ग्रामपंचायत सरपंच निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार सन 2025 ते 2030 दरम्यान संग्रामपूर तालुक्यातील सार्वत्रिक व निवडणूकद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करावयाचे आहे. त्यानुसार 16 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता शासकीय धान्य गोदाम संग्रामपूर येथे आरक्षण येथे निश्चित करण्यात येणार आहे. सदर आरक्षण सोडतीकरिता संग्रामपूर तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सदर ठिकाणी उपस्थित राहण्याबाबतचे आवाहन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी केले आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
संग्रामपूर तालुक्यातील 50 ग्रामपंचायतीचं सरपंच पदाचं आरक्षण सोडत जे आहे दिनांक 16 रोजी आपल्या तालुक्यात संपन्न होणार आहे. हे जे आरक्षण आहे 50 ग्रामपंचायतीचं ते सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी असणार आहे. तर ह्या 50 ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडतीचं ठिकाण जे आहे यापूर्वी आपण तहसील कार्यालय दिलं होतं, तर ते आता बदलून आपण नवीन ठिकाण जे आहे शासकीय धान्य गोदाम BSNL ऑफिसच्या शेजारी हे ठेवलेलं आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
तुम्ही MarathiMajha news पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.